नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यातील पणदरे या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी दिनांक एकवीस डिसेंबर रोजी भव्यदिव्य अशा एक आदत एक बैल मैदानाचं आयोजन नियोजन करण्यात आलं असून श्री सिद्धेश्वर केसरी असं या मैदानाचं नाव आहे. मित्रांनो, या मैदानाच्या संदर्भामध्ये आयोजकांना एक महत्त्वाची अपडेट द्यायची होती, त्यासाठी ही विशेष बाईट आयोजित करण्यात आलेली आहे. आपल्या समवेत या मैदानाचे आयोजक आहेत. दादा नमस्ते, आपलं नाव दादा?
नमस्ते. अ, मी संतोष खुमणे पाटील, शाळा व्यवस्थापन अ, मतकर वस्ती अध्यक्ष. अ,
या मैदानाचे प्रमुख आयोजक तुम्हीच आहात.
हो.
बरं दादा, काय सांगाल, मैदान कशानिमित्त आयोजित केले?
अ, मैदान आपण एकवीस डिसेंबर अ, रोजी दत्त जयंतीनिमित्त आपण आयोजित केलेले आहे.
बरं, हेच मैदान दोन डिसेंबर रोजी होणार होतं, ते कशामुळे पुढे ढकलण्यात आलं?
दोन डिसेंबर रोजी मैदान अ, होणार होतं, परंतु आपल्याला इलेक्शनमुळं परमिशन भेटली नाही, म्हणून आपण एकवीस डिसेंबरला आयोजित केलेलं आहे मैदान.
बरं बरं, आता परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली दादा?
परवानगी आता सध्या चालूच आहे आणि अ, लवकर करण्याचं कारण की बाबा दोन तारखेला अ, लोकांचे जरा मला फोन आले, त्यामुळं आम्ही एकवीस डिसेंबरला अ, आयोजित मैदान केलेलं आहे.
बरं, आणि आता बाईट कशामुळे देत आहे
त्याच्यामुळेच बाईट देतोय लवकर.
की बाबा बैलगाडी मालकांचे फोन येत होते? बरं
हां हां, परमिशन पण निघत आलेली, एक दोन चार दिवसात आपल्या व्हॉट्सअपवर टाकली जाईल.
बरं बरं, त्याचबरोबर दादा, आता ह्या मैदानाचं स्वरूप काय, आदत आहे का ओपन आहे?
ह्या मैदानाचं स्वरूप एक आदक एक बैल.
एक बैल. बरं, मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप काय, प्रथम ते शेवटपर्यंत सांगा.
अ, प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे एक लाख अकरा हजार रुपये, अ, दुसरा क्रमांक आहे एकाहत्तर हजार रुपये, तिसरा एक्कावन्न हजार रुपये, चौथा एकतीस हजार रुपये, पाचवा एकवीस हजार रुपये, सहावा पंधरा हजार रुपये आणि सातवा अकरा हजार रुपये.
आणि क्वार्टर फायनलला?
प्रत्येकी दोन दोन हजार रुपये, अकराशे रुपये.
बरं, प्रवेश फी किती आहे? अकराशे रुपये. दादा, एवढी लवकर का बाईट देता, म्हणजे कारण काय? काय आगळं वेगळं मैदान होणार आहे काय?
कारण अ, त्याचं असं आहे की आमचं दोन तारखेला म्हणजे आज मैदान होणार होतं, पण इलेक्शन परमिशनमुळं आम्हाला अ, थोडंसं अ, लोकांचा गैरसमज नको, कॉल बी भरपूर आलते, त्यामुळं लवकर आपलं तयारी करून टाकली.
बरं बरं, अजून मैदानात काय वैशिष्ट्य असणार आहे?
हे आगळं वेगळं स्वरूपाचं थोडं मैदान आहे, त्यामुळं आम्ही पुढच्या बाईटमध्ये आम्ही ते सांगू, घोषणा करणार.
बरं, घोषणा करणार आहे. बरं, त्याचबरोबर ह्या मैदानाचं ठिकाण काय, ह्या ठिकाणाला काय म्हणतात?
कैलासवासी रमेशदादा जगताप यांच्या पणदरे येथे स्टेडियम आहे, तिथं आपलं मैदान नीरा बारामती रोड, तिथं आपलं आयोजित मैदान आहे.
स्टेडियम. बरं, ही तर कितवं मैदान आहे?
हे सातवं मैदान आहे इथं.
सातवं मैदान आहे. बरं, आता ऑनलाईन नोंद कधीपासून चालू होणार आहे?
ऑनलाईन एक तारखेपासूनच आहे, ते एक वीस तारखे प एकोणीस तारखेपर्यंत.
आहे चालू झाली.
वीस तारखेला लॉट आम्ही सकाळचे काढणार आहोत.
हां, एकूण बरं, वीस तारखेला सकाळीच लॉट करणार.
हा, सकाळीच काढणार आहोत.
मग कसा प्रतिसाद भेटतोय आता? तारीख पुढे ढकलली सांगितली तरी.
भरपूर कॉल येतात, प्रत्येक म्हणजे नंबर आहेत ना, प्रत्येकाला कॉल चालूच आहे. बाबा कसं काय, आता सकाळीच एक कॉल आलता, बाबा म्हणलं आमचं दोन तारखेला नसून एकवीस तारखेला मैदान आहे.
हं. ब परवानगी देणाऱ्या अधिकाऱ्यांकडनं पाहणी करण्यात आली का सगळी?
हो, आजच अधिकारी आलते, पाहून गेले ते.
बरं बरं, सध्या आता मैदानाची स्थिती काय, मैदानाची परिस्थिती काय, काय काम चालू आहे आता?
काम आता सध्या ट्रॅक आखलेत, साफसफाई सगळी चालू आहे,
हं. बरं, म्हणजे अजून का दुरुस्तीचंच काम चालू आहे सगळं.
दुरुस्तीचं काम चालू आहे.
बरं, ह्या सीझनचं पहिलं मैदान होतं काय तर?
हा, ह्या सीझनचं पहिलं मैदान.
बरं, आता हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन व अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य बारामती तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
शंभर टक्के त्यांच्या नियमानुसारच मैदान होईल, त्यात काय म्हणजे जसं नियम आहे तर त्या पद्धतीनेच होईल.
बरं, मित्रांनो, आयोजकांना महत्त्वाची अपडेट द्यायची होती. एक दोन तारखेचं मैदान रद्द करून त्यांनी एकवीस डिसेंबर रोजी घेतलेले आणि मैदानाची का दोन दिवसापासून तयारी सुरू आहे. अजून मैदानाचं काम सुरू आहे, अंतिम टप्प्यात आलेलं आहे, एक वीस टक्के काम राहिलेलं आहे मैदानाचं. त्यामुळे हे आयोजकांना खास बाईट द्यायची होती, त्यामुळे आपण ही बाईट प्रसिद्ध करतोय. धन्यवाद. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत बारामती तालुक्यातील प्रसिद्ध झेंडापंच व रील स्टार म्हणून ज्यांची ओळख आहे ते बाळासाहेब खोमनेत. बाळासाहेब नमस्ते.
नमस्ते.
बाळासाहेब, काय सांगाल, आज तुम्ही या मैदानाची पाहणी करायला होता, कशा पद्धतीने आयोजकांनी तयारी केली?
हे मैदान म्हणजे हे आमचे बंधूच आहेत आणि समीर बी बंधूच आहेत.
बरं,
तर मला सांगावंसं असं वाटतंय की अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य अध्यक्ष नितीन आबा शेवाळे व अखिल भारतीय बैलगाडी संघटना सचिव जागतिक विजेता पहिलाच पैलवान विलास देशमुख व तालुका अध्यक्ष बाळासाहेब आबा मदने, उपाध्यक्ष मनोज आबा जगताप, दादा गायकवाड व अभि तावरे, कार्याध्यक्ष गोरखमामा खोमने यांच्या मार्गदर्शनाखाली हे मैदानाचं आयोजन केलेलं आहे. हे मैदान महाराष्ट्रातील सगळ्यात आगळं वेगळं हे मैदान असणार आहे.
म्हणजे आगळं वेगळं काय ते कशा कधी समजेल?
हे तुम्हाला ज्यावेळेस आम्ही दुसरी बाईट देणार आहे त्याच्यात सगळं संपूर्ण माहिती दिली जाणार आहे.
दुसरी
येणाऱ्या सात म्हणजे दुसरी किंवा तिसरी सतरा तारखेला ह्या मैदानाचं सगळं स्वरूप तुम्हाला कशाबद्दल आगळं वेगळं जे आहे आणि महाराष्ट्राला जे ऐकायचं आहे ते तुम्हाला आम्ही संपूर्ण ह्या मैदानावरती दाखवलं जाईल.
बरं, तर बैलगाडी मालकांना काय आव्हान करता येईल?
मला तमाम बैलगाडी मालकांना एकच आव्हान आहे की महाराष्ट्रातील जेवढे आदत बैल असतील त्यांना पाळण्याजोगतं हे मैदान अख्ख्या बारामती तालुक्यातील आणि महाराष्ट्रातील सर्वात उत्कृष्ट आणि छान फाटी आहे.
बरं, अजून काय आव्हान करताना?
तर सर्व बैलगाडी मालकांनी आज दिनांक दोन तारखेपासून जेवढे होता होईल त्यांनी ऑनलाईन नोंद करून एकोणीस तारखेपतूर आपण संध्याकाळी सात वाजताच ही ऑनलाईन नोंद घेणार आहे, त्याच्या पुढे घेणार नाही.
आणि लॉट कधी जाहीर होते?
वीस तारखेलाच.
चालते, धन्यवाद बाळासाहेब.
धन्यवाद.
मित्रांनो, आपल्या समेत अ, शर्यत अड्डा यूट्यूब चॅनलचे मेन प्रोप्रायटर समीर मतकर आहेत. समीर शेठ, नमस्ते.
नमस्ते.
अ, काय सांगाल, कशी काय आयोजकांनी तयारी केली?
तयारी चांगली आहे. फाटी आपली जशी नेहमीची आहे त्याच पद्धतीची फाटी आहे, पण अ, गेल्या वेळेसपेक्षा चांगली फाटी आता आखून झालेली आहे. आपण अ, तुमच्या ड्रोनच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया.
बरं, त्याचबरोबर अ, पल्ला किती ठेवला आहे हो?
आणि पहिला आजच पी डब्ल्यू डीचे अधिकारी आणि बाकीचे सर्कल वगैरे येऊन ते सर्वे झाला आहे. आठशे फूट पल्ला या मैदानाचा असणार आहे.
बरं, परफेक्ट टेपने मोजलेला सगळं.
हो,
बरं, थांबाय वगैरे जागा कशी काय पुढं?
पुढं भरपूर जागा आहे, तीन प्लॉट मोकळे आहेत आणि अ, दरवर्षीप्रमाणेच अ, मैदान
आत मैदान होईल म्हणजे इथं प- आता हे किती मैदान आहे?
सातवं मैदान आहे. पण ह्या मैदानाची खासियत अशी की आदत वासरांना पळण्यासाठी एक नंबर मैदान आहे.
हं.
आणि बरेचसे गाडा मालक आदतचे जे असतात ते आवर्जून वाट बघत असतात या मैदानाची.
हं. काय आव्हान करताल बैलगाडी मालकांना?
आव्हान एकच आहे, फक्त नोंद वेळेवर करा, कारण एकोणीस तारखेलाच अ, थोडंसं वेगळा विषय असणार आहेत मैदानावर, त्यामुळं एकोणीसलाच नोंद थांबणार आहे. वीसला लॉट पडून ज्याचं त्याचं अ, पैऱ्याचं अ, किंवा त्यांच्या जोडीचं काय असेल ते त्यांना करायला मोकळे असतील आणि यायला मोकळे असतील.
बरं, चालतंय, धन्यवाद समीर शेठ.
चला, धन्यवाद.
मैदान रिपोर्टरला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद.